जयंत तू जयंत तू. आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय जयंतराव पाटील साहेब.
आपल्या सर्वांना आदरणीय असणाऱ्या या मतदारसंघाच्या माजी आमदार आदरणीय संध्यादेवी कुपेकर, ज्यांची अमोघ वाणी आपण थोड्या वेळापूर्वी ऐकली, ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रचार प्रमुख डॉक्टर खासदार अमोल कोल्हेजी, विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष महाराष्ट्राचे सुनील गव्हाणेजी, आमचे ज्येष्ठ नेते आणि या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, अंगात ताप असताना डेंग्यू आहे का मलेरिया आहे याची खात्री न करता घराच्या बाहेर नको म्हटल्यावर देखील पडलेले आमचे ज्येष्ठ नेते VB Patil साहेब, कोल्हापूर शहराचे अध्यक्ष आणि आमचे दुसरे ज्येष्ठ नेते आणि पवार साहेबांचे कट्टर भक्त RK Pawar साहेब, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या जिल्ह्याच्या महिला जिल्हा अध्यक्षा अश्विनीताई माने, या निमित्तानं उपस्थित असणारे अनिल घाटगेजी, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काँग्रेस पक्षातून प्रवेश अलीकडेच केलेले आमचे राष्ट्रीय पातळीवर ते काम करत होते, ते आमचे बाजीराव खाडे करवीरचे, या निमित्ताने उपस्थित असणारे आमचे सहकारी अमर चव्हाण, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष रोहित पाटील, रामराज कुपेकर, या ठिकाणी उपस्थित असणारे पद्मजाताई तिवले, बाळासाहेब कुपेकर, शिवाजीराव सावंत, सुनील देसाई, संजय पाटील, शिवाजी माने, विजय कदम, शिवप्रसाद तेली, श्रीकांत पाटील, नितीन पाटील, प्रशांत पाटील, सौ दीपाताई पाटील, मनीषाताई तेली, मारुती पाटील, बसवराज नंदगावी, आपल्या इथं उपस्थित असणाऱ्या आणि ज्यांनी या ठिकाणी माझ्या आधी भाषण केलं त्या नंदाताई बाबुळकर, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे कार्तिक कोळेकर, आपले BY Patil, वैशालीताई पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे राकेश पाटील, नितीन पाटील, रवी, संतोष सारंग, किरण शिंदे, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आम्ही सगळे आपल्या दारात आज शिवस्वराज्य यात्रा घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये महिन्याभरामध्ये निवडणूक होणार आहे. मी आणि डॉक्टर अमोल कोल्हे आम्ही महाराष्ट्रातले जवळपास 60 एक मतदारसंघ या शिवस्वराज्य यात्रेत भेटी देऊन या ठिकाणी आलेलो आहे. महाराष्ट्रातलं चित्र महाविकास आघाडीला सकारात्मक आहे आणि मला आठवतं की 5 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी इथं ज्यांना आपण मागच्या वेळी उमेदवारी दिली त्यांचा निसटता विजय करून देण्यासाठी तुमची सगळ्यांची सिंहाची कामगिरी झालेली होती. 5 वर्षापूर्वी जे आमदार झाले त्यांना उमेदवारी देण्याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे या ठिकाणी संध्यादेवी कुपेकर यांनी उमेदवारी नाकारली आणि त्यांनी थांबायचं ठरवलं आणि मग आम्ही नवा उमेदवार हुडकला आणि त्यांना उमेदवारी दिली. दुर्दैवाने 5 वर्षात काय झालं तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्यांची उमेदवारी तुम्ही विजयी केली तरी तुम्हाला प्रामाणिक ते राहिले नाहीत, पक्षाशी प्रामाणिक राहिले नाहीत. त्यांनी पक्ष ज्यावेळी फुटला त्यावेळी पवार साहेबांना सोडायचा निर्णय घेतला आणि म्हणून या पक्षात जी लोक पलीकडच्या बाजूला गेली, सरकारकडे गेली, सरकारमध्ये गेली, त्यांनी काही कामं वर्ष दीड वर्षात केली असतील, मी नाही म्हणत नाही, पण काम करत असताना प्रत्येक आमदार आपल्या मतदारसंघात सांगतो की 200 कोटी आणले, 500 कोटी आणले, 1000 कोटी आणले, 2000 कोटी आणले.
मागं त्यांचे कार्यकर्ते मोबाईलवरचा कॅल्क्युलेटर काढतात आणि गुणाकार करून बघतात, 20% किती मिळाले असतील, 15% किती मिळाले असतील, 25% किती मिळाले असतील. याच्याच चर्चा मतदारसंघामध्ये जास्त चालू आहेत, कारण ह्या पक्ष फुटून तिकडे गेलेल्या कुणावरही जनतेचा विश्वास राहिलेला नाही. आणि म्हणून पवार साहेबांनी ठरवलेलं आहे की यावेळी पुन्हा एकदा स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची एकजूट करायची आणि आपल्या समोर नवा चेहरा द्यायचा. आणि पवार साहेबांचा ठाम विश्वास आहे की स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचे सगळे कार्यकर्ते पूर्ण ताकदीनं लढतील आणि या मतदारसंघात पुन्हा एकदा विजयश्री खेचून आणल्याशिवाय ते राहणार नाही. महाविकास आघाडीच्या बैठका चालू आहेत. त्याचबरोबर पुण्यामध्ये स्वतः खुद्द पवार साहेब बसून अर्ज करणाऱ्या सर्व कार्यकर्ते जे उमेदवार होऊ इच्छितात त्यांच्याशी चर्चा करतायत. कमी वेळ मिळतोय चर्चेला, पण चर्चा सर्वांशी करतायत. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असा पर्याय महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात देईल की सामान्य माणसं त्या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं ताकदीनं उभा राहतील आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून येतील. अनेक प्रश्न आहेत ज्याचा माझ्या आधीच्या चर्चा उहापोह आमच्या सुनील गव्हाणेंनी आणि माझ्या आधीच्या अमर चव्हाणांनी केला, ताईंनी, नंदाताईंनी केला, अमोल कोल्हेंनी केला, त्या सर्वांची पुन्हा पुनरावृत्ती करण्याची गरज नाही. पण या ठिकाणचं जे स्मारक आहे प्रतापराव गुर्जरांचं, तर अमोल कोल्हेजी तिथं जाऊन बाबांनी मला कित्येक वेळा सांगितलेलं आहे की त्या स्मारकाचे पण ते स्मारकाच्या तिथं जाऊन दर्शन केलं की पुढं चांगलं होतं म्हणून. त्यामुळं हे झाल्यावर एक वेळ नंदाताई जेवण राहिलं तर चालेल, पण स्मारकाचं दर्शन झालं पाहिजे. स्मारकाच्या मागे जे शौर्य आहे प्रतापराव गुर्जरांचं, या भागातले लोक किती शौर्यवान आहेत, स्वतःचा स्वाभिमान न सोडणारे आहेत आणि कुणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास आपल्याला माहिती आहे की प्रतापराव गुर्जरांच्या विषयी काही उद्गार काढले आणि प्रतापराव गुर्जरांनी त्याच वेळी निर्णय घेतला आणि खानाच्या मोठ्या छावणीवर हल्ला करायचा निर्णय केला. त्यामुळं जीवाच्या पलीकडे जाऊन या भागातले मावळे एकदा निष्ठा दिली की त्याच्या मागे राहतात. हा स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या पासून आपल्या सगळ्यांना अनुभव आहे आणि तेच काम उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी करायचे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सरकारने भ्रष्टाचार केला म्हणून मालवणचा पुतळा हा कोसळला. हा इतिहास आपल्याला विसरता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार केला तसं महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या प्रकल्पातून पैसे काढायचे आणि सामान्य निवडणुकांमध्ये प्रचंड खर्च हा महाराष्ट्रातल्या लोकसभेत झालेला आपण बघितला, तसाच विधानसभेतही होईल यात माझ्या मनात काही शंका नाही. आणि म्हणून आपण मनाची तयारी करा. लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे, आज महाराष्ट्रामध्ये आमची लाडकी बहीण बाहेर गेली तर संध्याकाळी घरी येताना आई वडिलांचा जीव जीवात नसतो. लहान मुलगी शाळेला पाठवली तर ती घरी येईल का हे आज खात्रीनं पालक सांगत नाहीत. बदलापूरला झालेल्या घटनेने हे महाराष्ट्रात आता प्रसिद्ध झालेलं आहे की महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणी सुरक्षित नाहीत. काल परवा पुण्यामध्ये रात्री उशिरा एका मुलीवर 3-4 नराधमांनी बलात्कार केला. ही कालची ताजी घटना आहे 3 दिवसापूर्वीची. अशी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महिलांच्यावर अत्याचार वाढलेले आहेत. 2014 साली ज्यावेळी आम्ही सरकारमधून बाहेर आलो त्या वर्षी महाराष्ट्रामध्ये 25-26 हजार महिलांचे वरच्या अत्याचाराचे गुन्हे दाखल झालेले. 2023ला 24ला जवळपास महाराष्ट्रामध्ये आता 50,000च्या वर गुन्हे महिलांच्यावर दाखल झालेले. यांचं सरकार आल्यावर महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांना भीती वाटेना झाली आहे. गुन्हेगारांचं समर्थन राज्याचे गृहमंत्री असणारे उपमुख्यमंत्री मुंबईमध्ये दहीहंडीत करतात. याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या कायदा व सुव्यवस्थेचे आणखीन काही माप काढायची गरज नाही. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्रीच ज्यांनी अनेक गुन्हे केले त्यांचा उल्लेख करून त्यांना पाठिंब्याच्या अपेक्षा व्यक्त करतात. म्हणजे महाराष्ट्र आपल्या ताब्यात राहावा म्हणून साम दाम दंड भेद वापरायचा आणि सर्व मार्गाचा अवलंब करायचा हा मनोदय महाराष्ट्रातल्या सध्या सत्तेत बसलेल्या त्रिकुटाचा आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री आणि सगळ्यांनाच आपण जरा अभ्यास केला पाहिजे, हे दिवसभर काय करतात, काय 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 करतात, म्हणजे कोणते कार्यक्रम करतात. सगळे कार्यक्रम मोठे पेंडॉल घातलेले, 2-2 4-4 कोटी रुपये एकेका कार्यक्रमाला खर्च होतात. काल एक बातमी मी वाचली, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे दावोसला गेलेले. दावोस स्वित्झर्लंडमध्ये एक गाव आहे छोटंसं. जगातले गुंतवणूकदार तिथे येतात आणि त्यांना भारतात खास करून महाराष्ट्रात आकृष्ट करण्यासाठी एक टीम मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गेलेली. काल परवा मी बातमी वाचली की हे तिकडनं जाऊन आले, तिकडच्या हॉटेलनं बिल पाठवलं. अरे बिल तर पाठवा, अजून बिलच दिलेलं नाही 2-4 कोटी रुपयाचं. ठाण्यात कुठल्याही हॉटेलमध्ये गेल्यावर बिल द्यायची आम्हाला सवयच नसल्यामुळे तिकडेही तसंच आम्ही केलं आणि मागं आलो, ते तिकडची माणसं बिल पाठवायला लागली. त्यामुळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एखाद्या दौऱ्याला जातो आणि त्या हॉटेलचं बिल न भागवता परत येतो, ही महाराष्ट्राला अभिमानाची गोष्ट नाही. आता लाडक्या बहिणी नावाने ज्या योजना केलेल्या आहेत, मी मगाशी जे सांगतोय ते आमच्या बहिणी सुरक्षित नाहीत. आमचे सत्तेत असणारे लोक वेगळ्या ठिकाणी इथं येऊन गेले, मला कळलं. ते भाषण करत सांगतात की आम्हाला जर मत नाही दिलं तर दुसरी पार्टी जर सत्तेत आली तर तुमच्या योजना हे बंद करतील. मी आपल्या सगळ्या भगिनींना या ठिकाणी विश्वास देतो की महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात सत्ता येणारी आता काळ्या दगडावरची रेघ आहे, ते काय आता थांबत नाही. पण मी आमच्या सगळ्या आया बहिणींना विश्वासानं सांगतो की आमचं सरकार आलं तर तुमच्या या योजना अधिक बळकट करू, अधिक चांगल्या पद्धतीनं तुमच्या सेवेसाठी अधिक चांगल्या योजना करण्याचं देण्याचं काम हे महाविकास आघाडी करेल. महाविकास आघाडीमध्ये ही भूमिका आम्ही सगळ्यांनी मांडलेली आहे आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका. पण एक लक्षात ठेवा, ते तिजोरीतले पैसे आहेत, यांच्या खिशातले नाही आहेत. आणि तुम्हाला पैसे देता देता महाराष्ट्रातल्या सगळ्या योजनांचे पैसे थांबवावे लागले आहेत. नियोजन न केल्यामुळं तुमच्यासाठी देत असणाऱ्या पैशाच्या योजना बदनाम करण्याचं काम महाराष्ट्राचं सरकार आता करतंय.
त्यांनी राज्य सरकारने रिझर्व्ह बँकेला अर्ज दिलेला आहे की आम्हाला पैसे लागणार आहेत 1.25 लाख कोटी रुपये डिसेंबर पर्यंत. कर्ज मागणीचा अर्ज रिझर्व्ह बँकेकडे महाराष्ट्र सरकारने का केलाय? तर त्यांना द्यायला पैसे नाही. आदिवासी समाजाच्या सगळ्या योजना बंद आहेत. मागासवर्गीय समाजाच्या सामाजिक न्याय विभागाला जे पैसे देतात ते सगळे योजना बंद आहेत. आणि यांनी अलीकडे लोकप्रियता वाढवण्यासाठी ज्या घोषणा केल्या आहेत त्यासाठी सगळे पैसे वळवण्याचं काम सध्याचं सरकार करतंय. लोकसभेच्या आधी ही ताठ होते, पण लोकसभेत एवढा मोठा पराभव 31 जागी झाल्यानंतर सरकार घाबरलं आणि सरकारने तिजोरी मोकळी करायला सुरुवात केली. आज महाराष्ट्राच्या सरकारने हे 1.25 लाख कोटी रुपये कर्ज घेतलं तर महाराष्ट्र सरकारच्या म्हणजे तुमच्या माझ्या डोसक्यावर 9.25 लाखाचं कर्ज होईल, 9.25 लाख कोटी रुपयाचं. 8 लाख कोटी रुपयाचं आत्ताच कर्ज आहे. 1.25 लाख कोटी रुपये वाढले की 9.25 लाख कोटी रुपयाचं कर्ज हे बहादर सत्तेतनं बाहेर जायच्या आधी करतील. आणि म्हणून आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती काय? 65,000 कोटी रुपये सरकार थकबाकीत गेलंय. कॉन्ट्रॅक्टरना देण्या ह्यांना पैसे नाहीत. एकनाथ शिंदेच्या काळात शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त आत्महत्या वाढल्या, पण आता थोड्या दिवसांनी महाराष्ट्रातल्या कॉन्ट्रॅक्टरांच्या देखील आत्महत्या वाढायला आता सुरुवात होईल. महाराष्ट्रातल्या कॉन्ट्रॅक्टरांना देखील आता हे पैसे जर यांनी दिले नाहीत तर कर्ज काढून कामं करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचण तयार होणार आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपणाला एवढंच सांगायचंय की आपण सगळ्यांनी ताकदीने उद्याच्या निवडणुकीमध्ये परिवर्तनाच्या बाजूने मतदान करा. महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाच्या बाजूने मतदान तुम्ही केलं तर मी तुम्हाला विश्वास देतो, इथल्या MIDC मध्ये नवे उद्योग आलेले नाहीत, आमच्या मुलांच्या हाताला अजून काम नाही, आमच्या शेजारी असणाऱ्या बेळगाव जिल्ह्यामध्ये उद्योग आहेत, पलीकडं कागलच्या MIDC मध्ये उद्योग आहेत, पण आमच्या घरातली मुलं हाताला काम नाही म्हणून मोकळी बसलेली आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ताकदीनं स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या सगळ्या कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते यांनी एकजुटीने उद्याच्या निवडणुका लढवण्याचं काम करावं.
एक 8-10 दिवसामध्ये उमेदवाऱ्या जाहीर होतील. आम्ही उमेदवाऱ्या जाहीर करताना तौलनिक दृष्ट्या सगळ्यांचा अभ्यास करून आम्ही उमेदवाऱ्या देतो, त्यामुळे त्याचा पूर्ण अभ्यास करून आपली उमेदवारी पक्षाच्या वतीनं जाहीर होईल. त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी एकदिलाने काम करण्याची सुरुवात करावी. आज फार मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी आलात. अजून शिराळ्याची सभा आहे आणि त्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हेंना पुण्याला एक कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता आहे आणि म्हणून इच्छा असून देखील जास्त वेळ मी बोलत नाही, पण मला या मतदारसंघाची बऱ्यापैकी माहिती आहे. बऱ्यापैकी अनेक लोकांना आमदार होण्याची इच्छा आहे, जे आमच्या पक्षात नाहीत, पलीकडे आहेत, त्या सगळ्यांनाच इच्छा आहे. त्यामुळं या मतदारसंघातली निवडणूक ही शेवटी निकालापर्यंत कळत नाही की काय होणार, पण तुम्ही सगळे एक झाला तर आजपर्यंत स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी या मतदारसंघात 5 वेळा विजय मिळवलेला आहे. त्याच पद्धतीने या मतदारसंघात आपण विजयी होऊ शकतो हा आम्हा सगळ्यांना आत्मविश्वास आहे आणि त्यासाठी उद्याच्या निवडणुकांमध्ये तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं काम करायला सुरुवात करा. आमचे खरं म्हणजे तिन्ही तालुक्याचे अध्यक्ष चंदगडचे शिवाजी सावंत कुठे गेले? शिवाजी सावंतांच्याकडे आम्ही चंदगडला एकदा गेलो होतो परवा. शिवाजीराव माने गडहिंग्लजचे तालुका अध्यक्ष आणि मुकुंदराव देसाई आपले बाहेरगावी गेलेत. या तिन्ही अध्यक्षांना माझी विनंती आहे की आणि विधानसभा अध्यक्ष शिवप्रसाद तेली, तुम्ही सगळ्यांनी मिळून पक्ष एकत्रित बांधा, चांगल्या ताकदीनं आपापले जे काही चर्चा असतील त्या संपवा आणि सगळ्यांनी एकमुखाने आपला उमेदवार तयार करा. आपण सगळे ताकदीनं काम करायला लागला तर मला विश्वास आहे की उद्याच्या निवडणुकात पवार साहेबांना हा उमेदवार द्यायचा आहे, ही स्वप्न आपण एकदा सगळ्यांनी पूर्ण करून दाखवावे. तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं वजन महाराष्ट्रात वाढलेलं आहे. एक काळ असा होता VB Patil साहेब, माणूसच नव्हता ऑफिसमध्ये, माणूसच यायचा नाही, माणसांना वाटते आता संपली पार्टी. पण आमचा सगळ्यांचा ठाम विश्वास होता की आम्ही ज्या नेतृत्वाखाली काम करतोय त्या नेत्यात एवढी प्रचंड जादू आहे की शून्य असलं तरी त्याच्या पुढं 10 लिहिण्याची त्यांची ताकद आहे. आणि 100पर्यंत आता जागा वाटपात आम्हाला एवढ्या जागा मिळतील की नाही माहीत नाही, पण आम्ही पूर्ण 100% निर्णय निकाल घेऊ शकतो. आणि तो 100% निकाल कुणाच्या जीवावर, तर तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आम्ही हे बोलू शकतो. त्यामुळे तुम्ही आपले मतभेद विसरून 84 वर्षाच्या योद्ध्याच्या मागे उभा राहायची तयारी करा. 84 वर्षाच्या योद्ध्याला आपल्या मतदारसंघातून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. माझा अनुभव आहे, 10 खासदारांकीचे उमेदवार उभे केले, 8 निवडून आले, एक जाता जाता पडले आमचे सातारचे. पण एकदा तुतारी वाजायला लागली मतदारसंघात तर ती थांबत नाही. माणसं बाकीच्या सगळी निशाणी सोडतात आणि तुतारीच्या मागे लागतात. हा तुतारीचा एक मोठा गुण आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती, या तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा प्रचार आपण सुरू करा. ताकदीनं उद्याच्या निवडणुका आपण करू. निवडणुका सुरू होतील त्यावेळी पुन्हा आपल्या चंदगडलाही सभा होतील, आणखीन 2-4 ठिकाणी सभा होतील, आजऱ्यालाही सभा होईल. पण आपण सगळे ताकदीनं काम करूया, एवढीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझी आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
धन्यवाद Jayant Patil साहेब.